तर मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये तणांचा व्यवस्थापनासाठी वेगळा प्रयोग करून बघायचा ठरलं. तर ब्रश कटरच्या साहाय्याने आपण आपल्या कपाशीमधील जे काही हराळ आणि काही थोडं गवतवर्गीय जे तण आहे त्या तणांचा बंदोबस्तासाठी हा प्रयोग करून पाहिजे आणि एकदम चांगल्या पद्धतीने दिसते. बघू शकता तुम्ही पुढं तण आणि पाठीमागं जे.